उष्माघातापासून बचाव करण्यासाठी काय करावं बरं, तर पुढे पाहूया. राज्यामध्ये मागील काही दिवसांपासून तापमानाची मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असून उष्णतेची लाट सगळीकडे पसरलेली आहे. या उष्णतेच्या लाटेमुळे अनेकांना उष्माघाताचा त्रास जाणवत आहे. अत्यंत गरम होणे, घामोळे येणे, अस्वस्थ वाटणे असे अनेक त्रास होत आहेत. यामुळेच या उष्माघातापासून वाचवण्यासाठी कशी काळजी घ्यावी ते पाहूया. त्या अगोदर आपल्याला उष्माघात झाला आहे का, त्याची कोणकोणती लक्षणं आहेत ते पाहूया. चक्कर येणे, डोके दुखणे, सुस्ती आल्यासारखे वाटणे, गरम होत असूनही घाम न येणं, त्वचा लालसर होणे, त्वचा कोरडी पडणे, अशक्तपणा जाणवणे, मळमळ होणे, उलट्या होणे, जोरात श्वास घेणे, हृदयाचे ठोके वाढणे, सतत तहान लागणे, तोंड सतत कोरडे पडणे, लघवीचं प्रमाण कमी होणे ही लक्षणं उष्माघातानंतर जाणवतात आणि पुढे उष्माघात होतो. इत्यादी लक्षणे आढळल्यास अशा या उष्माघातापासून बचाव करण्यासाठी काय करावं ते पुढे पाहूया. नंबर एक, एक तर तुम्ही शक्य असल्यास दुपारी बारा ते तीनच्या दरम्यान उन्हात अजिबात बाहेर पडू नये. जर उन्हात बाहेर पडण्याची वेळ आलीच तर तुम्ही डोक्यावर टोपी घालावी, छत्री घ्यावी, त्यासोबतच सैलसर पांढरे कपडे वापरावे. शक्यतो कपडे सुती म्हणजेच कॉटनचे असावे. नंबर दोन, रोज सकाळी योगा करावा. या योगामध्ये विशेष शीतली योगा, शीतकारी आणि वायुसार हे योगाचे प्रकार करावे. यासह इतर व्यायाम प्रकारही तुम्ही करू शकता, मात्र उन्हाळ्यात अतिव्यायाम करणंसुद्धा टाळावे. नंबर तीन, दिवसभरात किमान दोन ते तीन लिटर पाणी आवश्यक प्या. घराबाहेर पडताना सोबत पाण्याची बाटली सोबत राहू द्या. अशा या पाण्यात काकडीचे तुकडे किंवा सब्जा, जिरे घालून ठेवा, जेणेकरून हे पाणी शरीरात थंडावा निर्माण करेल आणि उष्णतेचा त्रास होणार नाही. शक्य असल्यास घरी फ्रीजपेक्षा माठातलंच पाणी प्या. नंबर चार, जेव्हा तुम्ही उन्हात सूर्यप्रकाशात जाता तेव्हा नेहमी एस पी एफ पन्नास असलेले सनस्क्रीन वापरावे, कारण सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून हे शरीराचे संरक्षण करण्यास मदत करतात. तसेच हे सनस्क्रीन त्वचा सनबर्न होण्यापासून सुद्धा रक्षण करतात. नंबर पाच, उन्हाळ्याच्या दिवसात बाहेर पडताना आपले डोके झाकणे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण डोक्यावर सूर्यप्रकाशाच्या थेट उष्णतेमुळे डोकेदुखी होणे, बेशुद्ध पडणे, चक्कर येणे आणि त्यामुळेच उष्माघात होतो. म्हणूनच एखादी छत्री, टोपी किंवा एखाद्या कॉटनच्या रुमालाने आपले डोके संरक्षित केले पाहिजे. नंबर सहा, जेव्हा तुम्ही उन्हात सतत बाहेर असता तेव्हा नेहमी सनग्लासेस लावा, कारण तुमचे डोळे सूर्याच्या उष्णतेमुळे आणि सूर्याच्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणामुळे तितकेच खराब होतात. त्यामुळे डोकेदुखी, मळमळ आणि उलट्या होतात. त्यामुळे सनग्लासेस वापरल्यामुळे अशा प्रकारचा त्रास आपल्याला उद्भवणार नाही. नंबर सात, उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याला स्कार्फ लावत असाल तर तो सुती कापडाचा म्हणजेच कॉटनचा असावा, जेणेकरून त्याचा त्वचेला त्रास होणार नाही. तसेच घट्ट कपडे न घालता तुम्ही सैलसर सुती कपडे घालावेत. पॉलिस्टर, क्रेप, नायलॉन आदी मटेरियलचे कपडे वापरणं टाळावेत.
नंबर आठ, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये अल्कोहोल, सोडायुक्त पेय पिणे टाळावे, नाहीतर त्याच्या आरोग्यावर खूप दुष्परिणाम होतात. उन्हाळ्याच्या ऋतूत उन्हात जास्त चालल्याने खूप घाम येतो, त्यामुळेच आपल्याला शरीरात पाण्याची कमतरता भासते. तर अशा वेळी जास्तीत जास्त पाणी, लिंबू सरबत, कोकम सरबत, मठ्ठा, कैरीचे पन्हे, नारळ पाणी आदी पेय पिणे खूपच आवश्यक आहे. हे पेय शरीरातील तापमान संतुलित ठेवण्यास मदत करतात. नंबर नऊ, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भूक लागल्यावर बाहेर खाताना त्या ठिकाणाची स्वच्छता पहा. या सीझनमध्ये आहारात अति तेलकट, अति आंबट, अति गोड पदार्थ आणि मसालेदार पदार्थ खाणं शक्य तितकं टाळावे. अशा पदार्थामुळे शरीरातील उष्णता वाढते आणि पित्त वाढण्यास मदत होते, त्यामुळे असे पदार्थ खाणे टाळावेत. नंबर दहा, उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही तुमच्या आहारात फळांचा समावेश करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, जसे की टरबूज, खरबूज, आंबा, लिची, बेल, ताडगोळे अशी फळे आवर्जून खा. ही सर्व फळे शरीराचे तापमान योग्य राखण्यास आणि शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करतात. नंबर अकरा, तसेच आंबे खाताना ते खाण्यापूर्वी अर्धा तास पाण्यात आधी भिजत ठेवा आणि नंतरच त्याचे सेवन करा. अशाने आंब्यामधील उष्णता कमी होण्यास मदत होते. नंबर बारा, रात्री झोपताना दूध प्या. एक ग्लास दुधामध्ये एक लहान चमचा गुलकंद घालून प्या. या व्यतिरिक्त तुम्ही पाण्यात चहाची पात, आलं, पुदिना, तुळस इत्यादी साहित्य घालून उकळा. आता हे उकळलेलं पाणी थंड करून घ्या. हे पाणी आणि दूध समान भागात एकत्र करून घ्या आणि प्या. यामुळे शरीरात थंडावा निर्माण होतो. नंबर चौदा, गरम हवामानातून आल्यावर लगेचच एअर कंडिशन रूममध्ये प्रवेश करू नका, कारण यामुळे सुद्धा उष्माघात होऊ शकतो. नंबर पंधरा, जेव्हा तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसातून घरी पोहोचता तेव्हा लगेच आंघोळ करणे टाळावे, कारण शरीराला घाम आलेला असतो, बॉडी डिहायड्रेट होते, त्यामुळे चक्कर येणे, गरगरणे अशा प्रकारचे त्रास उद्भवू शकतात. त्यामुळे स्वतःला सामान्य करण्याचा प्रयत्न करण्यासाठी कमीत कमी दहा मिनिटाचा ब्रेक घेतला पाहिजे आणि नंतरच आंघोळ केली पाहिजे. तर निश्चितच वरील सर्व उपाय केल्याने तुम्ही उष्माघातापासून स्वतःचा, तुमच्या घरातल्यांचा, लहान मुलांचा नक्कीच बचाव करू शकता. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.